हॅलो फ्रेंड्स, रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं इयत्ता नववीसाठी घेतल्या जाणाऱ्या रयत ऑलिम्पियाड या स्पर्धा परीक्षांसाठी केमिस्ट्री हा जो विषय असतो त्याच्यावर आधारित काही सराव प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहूया, जेणेकरून या परीक्षेसाठी या विषयावर आधारित प्रश्न कोणत्या कोणत्या पद्धतीचे विचारले जातील याचा अंदाज यावा आणि त्या परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा व्हावा. तर या व्हिडिओमध्ये केमिस्ट्री या विषयावर आधारित काही सराव प्रश्न पाहू. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. हा पहिला प्रश्न आहे, अणुची त्रिज्या ही कशामध्ये मोजली जाते? मीटर, सेंटीमीटर, नॅनोमीटर की dalton? Atomic radius is expressed in meter, centimetres, nanometre or dalton. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नॅनोमीटर. तीन मोल कार्बनचे वजन किती ग्रॅम आहे? The weight of three mole carbon is twelve gram, twenty four gram, thirty gram or thirty six gram. या प्रश्नाचं उत्तर थर्टी ग्रॅम. टिंबटिंब हे संयुक्त मूलक आहे. Dot dot is a composite radical. S O four, C L negative, B R negative or S two negative. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. कॅडमियमची संज्ञा काय आहे? The symbol of cadmium is C, C D, C O or C A. या प्रश्नाचं उत्तर सी डी, पर्याय क्रमांक दोन. धनप्रभारित आयनांना काय म्हणतात? कॅटायन, ॲनायन, प्रोटॉन की electron? Positively charged ions are called cations, anions, protons or electron. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, कॅटायन. पोटॅशियम सल्फेटचे रेणुसूत्र काय आहे? The molecular formula of potassium sulphate is K S O four, K two S O four, K four S O two or K two S O two. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, K two S O four. मूलद्रव्याचे इलेक्ट्रॉन संरूपण दोन चार असल्यास त्याची संयुजा काय असते? The electron configuration of an element is two four, then its valency is four. पर्याय क्रमांक चार. टिंबटिंब मोल पदार्थात six point zero two two into ten raise to twenty three इतके रेणू असतात. Dot dot mole of any substance contain six point zero two two into ten raise to twenty three molecules. One two three four. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वन. कोणते धनप्रभारित संयुक्त मूलक आहे? सल्फेट, कार्बोनेट, नायट्रेट की ammonium? Dot dot is positively charged composite radical. Sulphate, carbonate, nitrate की अमोनियम? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अमोनियम.
तीन संयुज असलेल्या मूलद्रव्याचे इलेक्ट्रॉन संरूपण काय असते? The electronic configuration of an element is dot dot when its valency is three. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन पाच. कारण त्याचं ऑक्टेट कंप्लीट व्हायला अजून तीन इलेक्ट्रॉन्स पाहिजेत, ती त्याची असणार व्हॅलन्सी. मूलद्रव्याच्या बाह्यतम कक्षेत असणाऱ्या टिंबटिंब म्हणतात. संयुजा प्रोटॉन, संयुजा न्यूट्रॉन, संयुजा इलेक्ट्रॉन की संयुजा अणू? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, संयुजा इलेक्ट्रॉन. कार्बन डायऑक्साईडमध्ये कार्बन आणि ऑक्सिजनचे वजनी प्रमाण किती असते? The proportion of carbon and oxygen in carbon dioxide are dot dot by mass one is to eight, two is to eight, three is to eight or four is to eight. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, थ्री is to eight. पुढचा प्रश्न, बायकार्बोनेटची संज्ञा काय आहे? H C O three negative, H two C O three negative, H two C O two negative की H three C O negative? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, H C O three negative. अणुवस्तुमानाचे एकक काय आहे? डाल्टन, किलोग्रॅम, ग्रॅम की mole? The unit of atomic mass is dalton. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. चौसष्ट ग्रॅम ऑक्सिजन बरोबर टिंबटिंब mole oxygen. Sixty four gram of oxygen is equal to dot dot mole of oxygen. One, two, three or four. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. सोडियम हे मूलद्रव्य टिंबटिंब आहे. एक संयुजी, द्विसंयुजी, त्रिसंयुजी की चतुसंयुजी? The element sodium is dot dot monovalent, bivalent, trivalent की टेट्राव्हॅलंट? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक संयुजी. त्याची व्हॅलेन्सी एक आहे. या चार घटकांपैकी वेगळा घटक ओळखायचा आहे. Find an odd man out. C U two plus, M G two plus, H G two plus or F E two plus. या प्रश्नाचं उत्तर एम जी टू प्लस. काय रासायनिकदृष्ट्या उदासीन आहे? Dot dot is a chemically inert element. N E, N A, M G or C L. Neon, sodium, magnesium की क्लोरीन? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. एन ए ओ एच चे रेणू वस्तुमान किती आहे? Molecular mass of N A O H is dot dot. सोळा, तेवीस, चाळीस की छप्पन? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, चाळीस. एच सी एलमध्ये टिंबटिंब हा एनायन आहे. H positive, C L negative, H negative, C L positive. या प्रश्नाचं उत्तर सी एल निगेटिव्ह, कारण एनायन हा निगेटिव्हली चार्ज असतो आणि एच सी एलमध्ये निगेटिव्ह आयन सी एलवर असतो. So C L is an anion.